हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा. गुड मॉर्निंग सर्वांना. तर इथे तुम्ही पाहू शकता, सकाळीच ना आज मी जेव्हा 5:45 वाजता पाणी भरायला उठते तर त्याच्यानंतर मी झोपलेलीच नाही आहे आणि सकाळी सकाळीच मला आज खूप भूक लागलेली आहे. याचं कारण असं की जी माझी रात्रीची गोळी आहे ना खायची, डॉक्टरांनी जी मला रात्री खाण्यासाठी सांगितली आहे आणि एक दुपारी, तर रात्रीची गोळी मी खायला विसरलेली आणि जेव्हा सकाळी पाणी भरत होते तर सडन माझ्या माइंडमध्ये आलं, अरे रात्रीची गोळी खाल्लीच नाही. तर मी म्हटलं चला मग आत्ता ताबडतोब खाऊन घेऊया, म्हणून मग ती गोळी खाल्ली आणि एक 15 मिनटानंतरच ना मला अगदी असं व्याकुळ वाटायला लागलं की म्हणजे खूप भूक लागलेली आहे असं. आणि मग मी म्हटलं आता ताबडतोब काय खाऊया, बनवायचं तरी काय, म्हणजे असा प्रश्न मला पडलेला.
आणि एवढ्या सकाळी.
त्यामुळे मग मी काय केलं की पाहिलं तर कुरमुरे होते, तर थोडासा चहा बनवला आणि कुरमुरे जे आहेत चहात टाकले. आता थोडे सॉफ्ट व्हायला हवेत म्हणून मग तोपर्यंत म्हटलं मशीनमध्ये लावलेले जे कपडे आहेत ते व्यवस्थित काढून घेऊया, कारण मग ते सगळे असे मिक्स झालेले असतात ना, तर त्यांना सेपरेट करणं तेवढंच गरजेचं असतं. मग ते आधी काढायला घेतले आणि ते सगळे कपडे काढून वेगळे केले. त्यानंतर मग मी आता चहा आणि कुरमुरे एकत्र करून ठेवलेले जे होते ते खायला घेतलेले आहेत. तर आत्ता जस्ट ना बाहेर थोडं थोडं उजेड व्हायला सुरुवात झालेली आहे. तर जरा खाल्ल्यानंतर समाधान वाटलं, कारण मला अगदी एवढी भूक लागलेली होती की मला असं वाटलं काय खाऊ. आणि माझं खाऊन होईपर्यंत ना अगदी 5 ते 6 मिनिटातच बाहेर एकदम छान उजाडलेलं सुद्धा आहे. म्हणजे कसं सूर्यप्रकाश कसा उजाडतो ना आपल्याला कळत नाही. आणि आता मी विचार केला की आजपासून थोडंसं रुटीनमध्ये चेंज करायचं आणि त्यासाठी मी आज आलेली आहे गार्डनमध्ये. तर म्हटलं आजपासून ना थोडंसं बदलाव व्हायला हवा आणि मॉर्निंग वॉकला जायचं म्हणून मी निघाले.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर चला, आज बऱ्याच दिवसानंतर मी आलेली आहे वॉकला. तर छान वाटलंय. आज ॲक्च्युली शिवजयंती निमित्ताने क्लासला सुट्टी पण दिलेली आहे, तर त्यासाठी मला आज निवांत वेळ आहे. तर म्हटलं चला आजपासून ना वॉकिंगला सुद्धा थोडं सुरुवात करूया. आता आजचा दिवस तर चालू केलेला आहे, तर उद्याचं काय होईल ते सांगता येत नाही. तर सकाळी खूप घाई गडबड असते ना, सकाळी 9चा क्लास, त्यामुळे निघायचं असतं. मग वॉकिंगचा विचार केला तरीसुद्धा कधी कधी ते पॉसिबल होत नाही. तर let's see now. So चला, आज गार्डनमध्ये पण ना योगा, काही ठिकाणी मुलांचं खेळणं, ते सगळं पाहून ना अशी आपल्यामध्ये पण ऊर्जा येते, एनर्जी येते की आपण पण करायला हवं असं. पण आता पाहू, ते उद्यावरच आहे. सो चला, आता 5-6 राऊंड मी अशी पूर्ण मारणार आहे आणि त्यानंतर मग मी घरी जाईन. चलो.
आणि मी घरी येऊन पोचले ना तेव्हा दर्शन पण तयार झाला होता. तर त्याला जायचं होतं जिमला, तर त्यासाठीच तोसुद्धा रेडी. आणि तो गेल्यानंतर ना मग मी सुरुवात केली घरी बसून योगा करायला आणि थोडं एक्सरसाइज वगैरे. तर माझं डेली रुटीनमध्येच हे असतं. तर मी रोजच्या व्लॉगमध्ये तरी काही शेअर करत नाही, पण काही वेळेला मी हे शेअर केलेलं आहे. तर मॉर्निंग रुटीनमध्ये प्राणायाम आहे किंवा मग योगा, एक्सरसाइज खूप कंपल्सरी आहे, करायलाच हवं. आणि खरं सांगू, मला वाटतं त्यामुळेच ना माझे जे लंग्सचे रिपोर्ट वगैरे पण आलेले आहेत, हार्टचे, लंग्सचे, ते एकदम छान आहे. डॉक्टरांनी सांगितलं की एकदम मस्त रिपोर्ट्स आहेत. मला कुठेतरी ना भीती होती मनामध्ये की मी रोज तर लंग्सची एक्सरसाइज करते, तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओत पण दाखवलेले आहेत, श्वासाचे किंवा भ्रामरी आहे आणि वेगवेगळे जेवढे प्राणायामचे प्रकार आहेत ना मी सगळे करते, पण तरीसुद्धा मला दम लागायचा वगैरे प्रॉब्लेम होता. तर त्यांनी मला सांगितलं की तसा काहीही प्रॉब्लेम नाही आहे. आणि खरंच मी सांगते, मला एका डॉक्टरने ना सजेस्ट केलेलं की पंप घ्यायचा म्हणून. तर मी मध्ये मध्ये मला कधी जास्त दम लागायचा, त्रास व्हायचा, कफाचा त्रास व्हायचा, तर मी पंपसुद्धा घ्यायची. पण त्या डॉक्टरने मला सांगितलेलं आहे की हा पंप आता तू वापरायचा नाहीस. आणि ते ऐकल्यानंतर ना मला कुठेतरी एवढं पॉझिटिव्ह वाटलं, एकदम छान मला वाटलं की मी जो मूर्खपणा करत होती मला माहीत नसताना, कारण एका डॉक्टरनेच मला सजेस्ट केलेलं आणि आता दुसरा डॉक्टर मला सांगतोय की तू वापरायचं नाही आहे. तर मी विचार केला की नाही, आता आपण जेवढं रोजच्या रोज करायचो ते कंटिन्यू ठेवायचं आहे आणि लंग्स एक्सरसाइज वगैरे जे आहेत ना ते जास्त करायची. तर आतासुद्धा जे मी करते ना हे पोटासाठी बेस्ट आहे. त्याचबरोबर इथे जेव्हा श्वास आपण कंटिन्यू सोडतो म्हणजे कपालभाती करतो तसं करायचं, त्यामुळे ना आपलं पोट आणि पोटातले आतडी वगैरे जे असतात ना त्यांचा एक्सरसाइज होतो, पोट आतमध्ये श्रिंक होतं. खूप चांगला एक्सरसाइज आहे, तुम्हीसुद्धा फॉलो करा. जर तुम्ही करत नसाल ना तर मी तर म्हणते 10 मिनटं का होईना, 15 मिनटं का होईना तेवढी द्या, कारण जास्त वेळ लागत नाही. आपण स्वयंपाक सकाळचा काय तुम्ही करत पण असाल ना डबा वगैरे, तर डबा झाल्यानंतर तुम्ही आंघोळीच्या आधी एक 10 मिनटं स्वतःला द्या, कारण आपण ब्रश वगैरे रेग्युलर करतो, बाकीची कामं जी असतात ते आपली रेग्युलर करतो, मग हे आपण का रेग्युलर करू शकत नाही? तर प्लीज फॉलो करा आजपासून.
सो चला, गुड मॉर्निंग सर्वांना पुन्हा एकदा. आणि आजच्या दिवसाची सुरुवात ना एकदम माझी बेस्ट आणि परफेक्ट झालेली आहे. अशी सुरुवात हवी, नाही तर काही वेळेला काय होतं की मी सकाळी ना उठते, पुन्हा मग जेव्हा झोपते त्यानंतर आपली जी बॉडी असते ना ती पूर्ण एकदम थकल्यासारखी होऊन जाते. म्हणजे ती नंतरची झोप जी आहे ती बॉडीला ना खूप थकवते आणि नंतर मग उठल्यानंतर ना काही करण्याची इच्छा राहत नाही. आणि पण आज जर पाहाल ना तर I am completely fresh. मला एवढं बरं वाटतं आहे ना, एकदम फ्रेश फील होत आहे. आणि गार्डनमध्ये पण एवढं मस्त चालणं झालं, न बोलता वगैरे राऊंड मारले मस्त आणि डायरेक्ट घरी आली. म्हणजे मी 25 मिनिट्समध्ये 30 मिनिट्सच्या अराऊंड मी पूर्ण कंप्लीट करून घरीसुद्धा पोहोचलेली.
तर असं जर प्लॅनिंग मी केलं ना तर माझं उद्यापासून सुद्धा कंटिन्यू व्यवस्थित चालेल. तर सगळ्यांनी मला बेस्ट विशेष द्या, कारण काही वेळेला आळस करून ना ह्या गोष्टी राहतात. बट I have decided की मला कंप्लीट करायचंच आहे रोजचं आता हे. तर let's see, करूया. मस्त एकदम विचार केलेला आहे. तर आजचा दिवस पण चांगला आहे, कारण आज आहे शिवछत्रपती महाराजांचा जन्मदिवस, जयंती 19 फेब्रुवारी. आणि आजच्या चांगल्या दिवसापासून मी या कार्याला सुरुवात केली आहे. जर शिवाजी महाराजांनी स्वतंत्रतेचा लढा देण्यासाठी, त्यांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी एवढी मेहनत केली, तर आपण स्वतःला व्यवस्थित ठेवण्यासाठी, स्वतःला सुदृढ ठेवण्यासाठी थोडीफार मेहनत करू शकतो आणि त्याची फक्त जिद्द आणि चिकाटी हवी. तर आज मी शिवाजी महाराजांकडून खूप इन्स्पिरेशन घेतलेलं आहे आणि आजच्या दिवसाची मी अशी छान सुरुवात केली आहे. सो चलो आता आंघोळ वगैरे करून घेते आणि त्यानंतर ना आज मस्त मी रांगोळी वगैरे पण काढणार आहे दारात, कारण आपल्या शिवरायांचा वाढदिवस आहे म्हटल्यानंतर काहीतरी खास व्हायलाच हवं. मस्त रांगोळी वगैरे काढेन, पूजा करून घेईन आणि त्यानंतर मग पुढची सुरुवात करेन. चला.
माय भवानी.
तर आता जस्ट दर्शन आला आणि दर्शनने येताना आणलेलं आहे बीटरूटचं ज्यूस. तर त्याने मला काल पण विचारलेलं की मम्मी बीटरूट आणू का, तर मी काल ना डाळिंब आणला होता म्हणून म्हटलं डाळिंब खायचं आहे, म्हणूनच मी त्याला काल बीटरूटचं ज्यूस नको म्हटलेलं, पण आज त्याने येताना आठवणीने आणलं आणि काळजीने एवढं दर्शनने आणलेलं आहे म्हटल्यानंतर सगळ्यात आधी म्हटलं तेच पिऊन घेऊया. तर आज ना मी नेसलेली आहे साडी. तर क्लासला सुट्टी दिलेली आहे त्यामुळे जरा साडी नेसली ना बरी वाटते, कारण क्लासच्या वेळेला मी तेवढं साडी प्रेफर करत नाही, ड्रेसेस घालते, कारण मुलांसोबत खाली फ्लोअरवरती बसायचं वगैरे असतं, तर मला बरं वाटतं. आणि आता ना कामांना सुरुवात करायची आहे, तर म्हटलं पदर खोचूया. तर पदर खोचताना सुद्धा तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित नीटसर करून घेतलं आहे, म्हणजे जो तुम्हालासुद्धा बघायला छान वाटेल आणि मलासुद्धा छान वाटेल. तर परफेक्ट जी बॉर्डर आहे ना ती मी अशी परफेक्टली लावून घेतली आणि खूप छान आणि मस्त वाटत होतं. आणि घरी जर जिमला जाणारी मुलं असेल मग एक्स्ट्राची कामं अशी वाढतात. तर आता ना इथे दर्शनला आधी अंड्याचं बनवून दिलं, कारण त्याने स्वतः बनवायला घेतलेलं, पण ते तेल खूपच कमी घातलेलं आणि कढई गरम व्हायच्या आधीच त्याने त्याच्यात टाकलं ना अंडी फोडून, त्यामुळे ती खाली चिटकत होती. म्हणून मग मी आता त्याला ते व्यवस्थित करून दिलं आणि मी सुद्धा बीटरूटचा ज्यूस आधी पिऊन घेतलं आणि त्याच्यानंतर सुरुवात केलेली आहे कपाट आवरण्याची. कारण तुम्ही पाहिलं असेल आधीच्या एक दोन ब्लॉगमध्ये मी दाखवलं आहे, मशीनवर ना नुसता कपड्यांचा असा आपण म्हणतो ना मेरू पर्वत असा तयार झालेला, एकावर एक कपडे असे वाढतच चाललेले. तर त्यामुळे म्हटलं की आज ना सगळ्यात आधी म्हणजे हेच मला कंप्लीट करायचं आहे, म्हणजे इम्पॉर्टंट टास्क आजचा जर कोणता असेल कंप्लीट करायचा तर हाच होता.
तर कपाटातले सगळे कपडे आता मी काढून घेतले आणि किचनमध्ये जेवढे घडी करून ठेवलेले कपडे होते ते सगळे घेतले आणि आता सगळे काढलेत. आणि इथे ना आता जेव्हा आपण कपडे काढतो तेव्हा एक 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 आपले ज्या आतमध्ये दबून पडलेल्या असतात अशा वस्तू किंवा कपडे किंवा काय नवीन ते सगळं मिळतं. आणि इथे पाहू शकता हा लेहंगा जो आहे ना तो मी शिवलेला आहे आणि त्याच्यावर मला ओढणी घ्यायची आहे, तर ते पण मी घडी करून ठेवलं. आणि या माझ्या नवीन साड्या ज्या मी अजूनपर्यंत वापरल्याच नाही आहेत, तर त्यांना अजून फॉल बेडिंग पण करायचं आहे. तुम्ही बघताय की त्यांना लावलेला धागा आहे ना तो सुद्धा मी काढला नाही आहे, म्हणजे मी ओपन करून सुद्धा पाहिला नाही आहे, जसेच्या तशा ठेवल्या आहेत. यांना आता वरच्या साईडलाच ठेवेन, म्हणजे फॉल बेडिंगसुद्धा करता येईल.
सो चला, माझं फायनली कबड लावून झालेलं आहे आणि काही कपडे आहेत आणि काही कपडे आहेत ना ते मी ऑल्ट्रेशनसाठी काढलेत. तर हा एक टॉप आहे माझा, झुडिओवरून मागवलेला, नम्रताने आणलेला स्वतः जाऊन, आणि तो कपाटातच राहिला होता माझं, म्हणजे बघण्यात माझ्या आलाच नाही नजरेत. पण किती दिवस झाले, मला वाटतं 1 month, more than 1 month झालेला आहे आणून. आणि आता हे मी काढते कारण हे ना नंतर खूप लागतं असं रफ झाल्यानंतर. आणि काही कपडे मी ऑल्टर करायसाठी पण काढलेत, त्यात हे पण आहे. थोडंसं ह्याला आता डबल शिलाई वगैरे करावी लागेल, म्हणजे व्यवस्थित टिकणार. तर हे सगळं दुपारी बसून करायचं. आता मला स्वयंपाक करायचा आहे आणि त्यानंतर म्हणजे स्वयंपाकामध्ये सगळंच करायचं आहे. आधी झाडू मारून घेते कारण थोडा पसारा झाला आहे. झाडू मारते आणि त्यानंतर मी सुरुवात करेन स्वयंपाकाला. तर हे एवढे कपडे, म्हणजे हे याचं काहीतरी शिवायचं आहे मला रफमध्ये, आणि एवढे कपडे जे आहेत ते ऑल्ट्रेशन. आणि हा एक पीस आहे, बरेच दिवस झाले मी आणून ठेवला होता. तर आता विचार करते याचा ना कुर्ता शिवायचा, तर छान वाटेल का याचा कुर्ता मला सांगा, तर मी शिवेन. कलर मला हा शोभेल का? आणि अजून एक मी आणला आहे तो पण दाखवते. हा एक अजून एक कपडा मी आणला आहे, याची पण मला कुर्ती शिवायची आहे. 1.25 मीटरपर्यंत आहे, पण पन्ना जो आहे ना याचा मोठा आहे, त्यामुळे कसं बसून जाईल व्यवस्थित. तर हे पहा, हा पण एक आणलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, हा चांगला वाटेल घातल्यानंतर कलर? तर याचं पण मी कुर्ती शिवणार आहे. त्याच्याखाली व्हाईट कलरचा लेगिन्स किंवा मग आपण असं प्लाझो पॅन्ट शिवतो ना त्या टाईपमध्ये व्हाईट कलरचं शिवलं, किंवा माझ्याकडे व्हाईट आता आहे रेड कलरच्या ड्रेसवरचं, ते घातलं तरी छान वाटेल असं मला वाटलं, त्यामुळेच मी हे आणलेलं आहे. पहा, 4 फोल्ड केलेत तर बरोबर बसते, म्हणजे त्याच्यामध्ये एक कुर्ती होऊ शकते आणि लेंथ पण आहे. सो आता जेव्हा कट करेन ना मी तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेन कशा प्रकारे मी कटिंग वगैरे करते.
सो चला, आज सुट्टीचा दिवस ना भरपूर आणि छान असं मी फायदा करून घेते. छानपैकी माझं काम झालेलं आहे सगळं. माझं क्लिनिंग जे काही कपाट लावायचं होतं ना माझं, ते झालं हे पण. तर आता इथे ना मी जे रोज वापरणार नाही आहेत ते कपडे ठेवलेत, म्हणजे आपले नवीन कपडे वगैरे ते. आणि इथे सगळे लेगिन्स, जे लेगिन्स काढलं तरीसुद्धा मग आपण इथेच पुन्हा ठेवू शकतो. तर थोडी कपाटाची जागा लहान आहे, कपाट लहान आहे माझं, तेवढ्यात सगळं मॅनेज केलेलं आहे. आणि खालच्या साईडला ना मग माझे रेग्युलर जे वेअर आहेत ते मी ठेवले. तर ठीक आहे. सो आता इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कट करून घेतलेला आहे. आज मस्त एकदम शेव टोमॅटोची चटणी म्हणतो ना आपण, किंवा मग साग कसं बनवणार आहे.
शेव टमाटर नाही साग.
हां, जेठालालचं फेवरेट, दर्शनला पण खायचं आहे.
खायचं आहे मला.
चला, <laughs> सेव टमाटानु साग.
हम्म.
तर आता कांदा टोमॅटोची फोडणी दिलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, बस याच तीनच वस्तू घालते मी. गरम मसाला वगैरे काहीच घातलेला नाही आहे, नॉर्मल अगदी बनवणार आहे. आणि कांदा आणि टोमॅटो चांगलं तेलात परतवायला ठेवलं आहे. तोपर्यंत दर्शननं ना इथे गॅस पेटवला आहे, कारण त्याने ठेवलेले आहेत सोयाबीन. तर जिमला जाऊन आल्यानंतर सोयाबीन किंवा मग एग्स असं काही ना काही त्याचं खायचं असतं. मग तो स्वतःसुद्धा स्वतःचं प्रिपेअर करून घेतो किंवा मग थोडीफार मी पण त्याला मदत करते करताना. आणि हे चांगलं परतून होईपर्यंत ना मी फ्रीजमधलं पीठ पण काढून ठेवलं आहे, कारण काल मी तांदळाचं पीठ जे आहे ते भिजवलेलं आणि म्हणजे चपातीचं पीठसारखंच अगदी ते झालेलं, तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल. आणि एक्स्ट्राचं पीठ ना मी फ्रीजमध्ये ठेवलेलं, तर आता काढून घेतलं आणि जसेच्या तसं आहे त्याचे आता मी लाटून पुन्हा भाकऱ्याच बनवणार आहे. म्हणजे अगदी छान असं फुलके होतात ना त्या टाईपमध्ये. आणि हे शेव जे आहेत ना हेच घालणार आहे. काही जण असे घाटियासुद्धा घालतात जे येल्लो कलरचे मिळतात ना ते. आणि इथे हे तिखट शेव आहेत ते पण मस्त लागतात. तर मी आता जेवढे लागणार आहेत ना तेवढेच काढून घेते आणि त्याच्यातले शेंगदाणे असतात ते मी काढून स्वतः पण खात होती आणि काढून साईडला पण ठेवत होती. तर खूप छान आणि मस्त लागते ही शेवभाजी. तुम्ही केली नसेल तर एकदा ट्राय करून बघा.
तर आता याला उकळ यायला सुरुवात झाली आहे, तर गॅस बंद करून ठेवते. आणि जेव्हा जेवायचं असेल ना त्याच्या 1-2 मिनटं आधी मी त्याच्यामध्ये शेव टाकेल, नाहीतर मग ते एकदमच सॉफ्ट होतील ना, त्यासाठी आता मी झाकून ठेवून देते. आणि चपात्या वगैरे जे काय बनवायचे ते आधी बनवून घेते. आणि दुसरीकडे दर्शनने इथे सोयाबीन स्टार्ट केलेले आहेत पुन्हा, कारण त्याचं जिम पुन्हा त्याने चालू केलेलं आहे. मध्ये थोडा ब्रेक घेतलेला. आता पहा सोयाबीन त्याने ठेवले शिजायला आणि ते झाले की थोडंसं त्याला शॅलो फ्राय करून देईन मी. पहा सोयाबीन सगळे पाण्यातून काढले स्वच्छ धुवून आणि त्याचं जे पाणी आहे ना ते आता मी झाडांना घालणार आहे.
इथे मी अद्रक लावलेला आहे. जास्वंदीचं छान कळी आली, आता ती उमलेल उद्या. थोडे मसाले ॲड केले आणि घरीच बनवलेली कसुरी मेथी ती पण घातली. तर पहा किती छान आणि मस्त दिसते. आता 2 मिनटं त्याला झाकून ठेवते. त्यानंतर दर्शनसाठी मस्त रेडी होणार आहे सोयाबीन. सो हे पहा आजचा असा मेनू आहे. मस्त तांदळाचे फुलके बनवलेले आहेत, शेव टमाट्याची मस्त भाजी आणि त्यानंतर दर्शनसाठी खास सोयाबीन आणि थोडे एक्स्ट्रा शेव घेतले, जर वाटले तर आपण वरतून टाकून खाऊ शकतो. त्यावर लिंबू कांदा जसं आपल्याला आवडतं तसं घालायचं आणि खायचं. सो चलो आता मी जेवायला बसते.